जय भीम. मी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन मध्ये सहभाग घेण्यासाठी आलोय. आपणही या.
Buddha Samrat Films presents.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, तरी व्हिडिओ हा पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की भंते विनयचार्य जे प्रामाणिकपणे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे नेतृत्व करत होते, त्यांना कशा पद्धतीने त्यांच्या विरोधात षडयंत्र रचून त्यांना जेलमध्ये पाठवले. त्यांना जामीन मिळवून देण्यासाठी बौद्ध बांधवांना खूपच प्रयत्न करावे लागले. कोर्टामध्ये त्यांच्यावरती सुनावणी देखील करण्यात आली नाही. बरेचसे जामिनीचा अर्ज त्यांचे फेटाळण्यात आले. थर्ड डिग्रीचा वापर देखील त्यांच्यावरती करण्यात आला. त्यांच्या नातेवाईकांना त्यांना भेटण्यासाठी मनाई करण्यात आली. समस्त बौद्ध बांधवांनी त्यांच्या सुटकेसाठी अथक परिश्रम केले. वकील जे वकील लोक भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करत होते, त्यांनी अथक परिश्रम करून भंते विनयचार्य यांना बाहेर काढले. त्यांच्या ह्या कार्याचे त्यांना अभिनंदन आपण सर्वांनी केलेच. परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की akash lama आणि त्यांचे सहकारी आजही महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालवत आहेत. देशो देशभरामध्ये फिरून आंदोलनासाठी संघटन शक्ती निर्माण करताना दिसत आहेत. दिल्ली येथे पार्लमेंटच्या समोर त्यांनी जोरदार निदर्शने केलीत, धरणे आंदोलन केले. याचा अर्थ काय? एकीकडे भंते विनयचार्य यांच्या विरोधात षडयंत्र रचायचे, दुसरीकडे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू ठेवायचे, पण ते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करायचे नाही. नेमके हे जे आंदोलन चालू आहे, महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आंदोलन चालू आहे की केवळ पैसे कमवण्यासाठी आणि बौद्ध बांधवांचा वापर करण्यासाठी? जर akash lama यांना प्रामाणिकपणे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यशस्वी करायचे आहे, महाबोधी महाविहार मुक्त करायचे आहे, तर भंते विनयचार्य यांच्या विरोधात त्यांच्या सहकार्याने षडयंत्र रचून त्यांना जेलमध्ये का पाठवले? त्यांच्या विरोधात खोट्या एफ आय आर का दाखल केल्या? ह्या प्रश्नाचे उत्तर akash lama का देत नाहीत? आणि असे प्रश्न आपले बौद्ध बांधव akash lama यांना आणि त्यांच्या सहकार्यांना का विचारत नाहीत की तुम्हालाही महाबोधी महाविहार मुक्त करायचे आहे आणि भंते विनयचार्य देखील त्यासाठी लढा देत होते, परंतु तुमच्या सहकार्याने त्यांच्या विरोधात खोटी एफ आय आर दाखल का केली?
तथागत बुद्धांनी अथक परिश्रम करून धम्माची स्थापना केली, बौद्ध धम्माचा प्रसार प्रचार केला. त्यांनी भिक्षू संघाची स्थापना यासाठी केली की हा भिक्षू समाजाचा सेवक बनून समाजाचे जे काही दुःख आहेत, जे काही अडीअडचणी आहेत त्यातून तो त्यांना बाहेर काढेल, त्यांना दुःखमुक्तीचा मार्ग दाखवेल, समाजाचा एक चांगला सेवक, एक चांगला मित्र बनून तो राहील. यासाठी तथागत बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना केली. आणि म्हणूनच धम्माचे जे ब्रीद वाक्य आहे की बहुजन हिताय बहुजन सुखाय, बुद्धांनी धम्मचक्र प्रवर्तन केले सारनाथ येथे आणि आपल्या प्रथम पंचवर्गीय बौद्ध भिक्षूंना, जे मूल निवासी होते, ब्राह्मण नव्हते, त्यांना निर्देश दिलेत की हे भिक्षूनो, तुम्ही चारही दिशांना जाऊन हा धम्माचा प्रसार प्रचार करा, बहुजनांच्या हितासाठी झटा, बहुजनांच्या कल्याणासाठी कार्य करा. हे तथागत बुद्धांचे आदेश होते आणि याच तत्वावर आधारित भिक्षू संघाची स्थापना करण्यात आली. या भिक्षू संघामध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद नव्हते, भेदभाव नव्हता, जाती व्यवस्था अस्पृश्यतेला या भिक्षू संघामध्ये कोणतेही स्थान नव्हते. तथागत बुद्धांनी सर्व प्रकारच्या विषमतेचा नायनाट करून स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित समाजाची स्थापना केली. बुद्ध हे जगामध्ये प्रथम लोकशाहीवादी महापुरुष होते. लोकशाहीचीच प्रथमतः स्थापना जर कोणी केली असेल तर ते तथागत बुद्ध त्यांच्या बौद्ध धर्माने केली असे जरी म्हणले तर ते चुकीचे ठरणार नाही मित्रांनो. अशा पद्धतीने तथागत बुद्धांनी या पवित्र भिक्षू संघाची स्थापना केली. तर मला सांगा, akash lama त्यांच्या सहकाऱ्यांना या भिक्षू संघामध्ये फूट पाडण्याचा कोणता अधिकार आहे का? जो बौद्ध भिक्षू तथागत बुद्धांचा प्रामाणिक अनुयायी आहे, प्रामाणिकपणे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे नेतृत्व करत आहे, लोकांना संघटित करत आहे, लोकांना खरी माहिती देत आहे, ज्या लोकांनी महाबोधी महाविहारवरती कब्जा केलेला आहे त्यांचा पर्दाफाश करत आहे, त्यांच्या विरोधात तुम्ही कार्यवाही करून भिक्षू संघाला नुकसान पोहोचवण्याचे आणि भिक्षू संघाचा अपमान करण्याचे, तथागत बुद्धांच्या विनयाचा अपमान करण्याचे, बुद्धांच्या धम्माचा अपमान करण्याचे महापाप केलेले आहे. हे तुम्हा लोकांच्या लक्षात का येत नाही? तथागत बुद्धांच्या धम्माची विटंबना करण्याचा, बुद्धांनी बनवलेल्या नियमाचे उल्लंघन करण्याचा अधिकार कोणत्याही बौद्ध भिक्षू असो, बौद्ध गुरु असो किंवा बौद्ध बांधव असो, कोणत्याही व्यक्तीला हा नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. जर एखादा बौद्ध व्यक्ती, बौद्ध भिक्षू किंवा बौद्ध गुरु तथागत बुद्धांनी बनवलेल्या नियमाचे उल्लंघन करत असेल, भिक्षू संघामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असेल, बौद्ध धम्माचे तुकडे करण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्यांना बौद्ध संघातून बाहेर काढले पाहिजे. तो व्यक्ती बौद्ध बनून राहण्यास अपात्र आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. समस्त बौद्ध बांधवांनी एक प्रश्न विचारणे गरजेचे आहे. हे जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, प्रामाणिकपणे या आंदोलनाचे नेतृत्व कोण करत आहे? एकीकडे akash lama यांचे आंदोलन चालू आहे, दुसरीकडे bhante vinaycharya यांचे आंदोलन चालू आहे.
हे असे का बौद्ध धर्मामध्ये या अशा प्रकारचा भेदभाव का चालू आहे? अशी विभागणी का करण्यात आलेली आहे? असे तुकडे का पाडण्यात आलेले आहेत? महाबोधी महाविहार बौद्धांचे आहे. akash lama जर स्वतःला बौद्ध समजत असतील तर त्यांनी समाजाची माफी मागावी आणि भंते विनयचार्य यांच्या सोबत त्यांनी काम करावे आणि महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन करावे. ही वेळ आहे समस्त बौद्ध बांधवांनी एकत्र येऊन संघटित शक्तीने आंदोलन करण्याची. एकीकडे akash lama, दुसरीकडे भंते विनयचार्य, अशा पद्धतीने जर आपण आंदोलन केले तर हे आंदोलन यशस्वी होऊ शकणार नाही. आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्वांनी आपापसातले मतभेद, भेदभाव विसरून, ईर्ष्या विसरून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी झटले पाहिजे. आपला इगो बाजूला ठेवला पाहिजे, तरच काहीतरी होऊ शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझ्यानंतर तुमची एकी अबाधित ठेवा. तुमचा पुढारी एक असला पाहिजे, तुमचा नेता एक असला पाहिजे, तुमचे संघटन एक असले पाहिजे, तुमचे लक्ष एक असले पाहिजे, तरच तुमचा उद्धार होऊ शकतो. हे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेले आहे. जर आपण बाबासाहेब आंबेडकरांचे खरे अनुयायी असू, निष्ठावंत कार्यकर्ते असू, तर जो व्यक्ती प्रामाणिकपणे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे नेतृत्व करत आहे, लोकांना खरा मार्ग दाखवत आहे, अशाच माणसासोबत आपण गेले पाहिजे आणि महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बौद्धमय भारत घडवण्यासाठी आपण कार्य केले पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, भंते विनयचार्य यांच्या सोबत राहून आपण महाबोधी महाविहार मुक्तीसाठी झटले पाहिजे. akash lama यांना याविषयी सांगितले पाहिजे की akash lama, आपण समाजाची माफी मागितली पाहिजे आणि भंते विनयचार्य यांच्या सोबत येऊन आपण कार्य केले पाहिजे. आपण हे जे स्वतंत्रपणे जे आंदोलन करत आहात हे आंदोलन बौद्ध धर्माचा अपमान आहे. आपण बौद्ध धर्मामध्ये फूट पाडत आहात. हा बौद्ध धर्म एकच धर्म आहे. जर आपल्याला महाबोधी महाविहार मुक्त करायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन एकाच झेंड्याखाली आंदोलन केले पाहिजे. असे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या संघटनाच्या मार्फत आंदोलन करता कामा नये. मित्रांनो, बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करायचा असेल तर बौद्ध धर्मावरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.